नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Essentials of Agricultureच्या माध्यमातून तुम्ही मला आणि माझ्या कामाला आजवर भरभरून प्रेम दिलं. मध्ये काही काळ मी तुमच्या संपर्कात नव्हतो. मला कल्पना आहे की यामुळे तुमच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले असतील. खरं तर तो काळ माझ्यासाठीही कठीण होता, पण आता त्या सर्व अडचणीवर मात करून मी पुन्हा एकदा पूर्ण ताकदीने तुमच्यासमोर उभा आहे. आजचा हा संवाद फक्त परत आल्याचं सांगण्यासाठी नाही, तर एका नव्या जोमाने आणि एका ठोस नियोजनासह पुढे जाण्यासाठी आहे. आणि विशेष म्हणजे कृषी सेवक परीक्षेसाठी आपली TheSelection Batch पूर्ण ताकदीने आणि नियोजनानुसार चालवण्यासाठी यावेळेस माझ्यासोबत एक सक्षम बॅकएंड टीम सज्ज आहे. ही टीम तुम्हाला परीक्षेपर्यंत अखंडित सपोर्ट देणार आहे. तर आमचा हा Plus अप्रोच तुमच्या यशात नक्की कसा फरक पाडणार आहे आणि कृषी सेवक परीक्षेसाठी आमची स्ट्रॅटेजी काय असणार आहे हेच आज आपण सविस्तर पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, रणांगणात उतरण्याआधी नियम माहीत असणं गरजेचं आहे. कृषी सेवक परीक्षेचा सर्वात महत्त्वाचा Plus पॉईंट म्हणजे यात निगेटिव्ह मार्किंग नाही, म्हणजे तुम्हाला 200 पैकी 200 प्रश्न सोडवण्याचे स्वातंत्र्य आहे. वेळ आहे 120 मिनिटं, म्हणजे 2 तास. ही वेळ पेपर सोडवण्यासाठी मोर दॅन सफिशियंट आहे. त्यामुळे आता मनातली भीती काढून टाका आणि पूर्ण आत्मविश्वासानं तयारीला लागा. पण लक्षात ठेवा, जिंकणार तोच ज्याला पॅटर्न समजेल. बघा, ही परीक्षा 200 मार्काची आहे. याचे 2 भाग आहेत. पहिला इतर विषय म्हणजे नॉन Agriculture, ज्यामध्ये मराठी, इंग्लिश, GK, बुद्धिमत्ता हे येतात, जे की 80 मार्कासाठी आहे. आणि दुसरा भाग म्हणजे Agriculture सेक्शन, जो की 120 मार्कासाठी आहे. आता गंमत बघा, आपल्या कृषी क्षेत्रातील अनेक विद्यार्थी फक्त कृषी सेवकवर अवलंबून नाहीत, ते MPSC, banking किंवा तलाठी भरतीचा सुद्धा अभ्यास करत असतात. त्यामुळे या मुलांचे मराठी, इंग्लिश, GK अगोदर चांगले असते. त्यामुळे या 80 पैकी 50-60 मार्क्स साधारणपणे आपल्या सर्व स्पर्धकांना पडतातच. तिथं तुम्ही फार मोठा फरक पाडू शकत नाही. खरी लढाई कुठे आहे तर ती आहे 120 मार्काच्या Agriculture विषयामध्ये. इथे जो बाजी मारतो ना तोच कृषी सेवक होतो. हे मी तुम्हाला फक्त हवेत सांगत नाही आहे, तर हे मी स्वतः अनुभवलंय. तुम्हाला कदाचित माहीत असेल, 2019मध्ये माझी स्वतःची कृषी सेवक म्हणून निवड झाली. त्यावेळेस माझ्या यशाचं गुपित काय होतं? खरं सांगतो, माझं मराठी इंग्लिश चांगलं होतं, पण एक्स्ट्रा ऑर्डिनरी नव्हतं. पण योगायोगाने त्याच काळात Essentials of Agriculture या पुस्तकाचं रायटिंग वर्क जे आहे ते नेमकंच पूर्ण झालेलं होतं. आणि पुस्तक लिहिण्यासाठी मी जो सखोल अभ्यास केला होता, त्यामुळे माझा Agriculture विषयाचा अभ्यास अतिशय चांगला होता. आणि या 120 मार्कच्या Agriculture सेक्शनवर माझी एवढी कमांड होती की मला तिथे किमान 100पेक्षा जास्त गुण मिळाले होते. आणि विश्वास ठेवा, त्या एका गोष्टीमुळंच माझं नाव मेरिट लिस्टमध्ये होतं.
माझं उदाहरण देण्याचं कारण एकच, जर तुम्हाला ही पोस्ट मिळवायची असेल तर तुम्हाला Agriculture विषयाचा फक्त अभ्यास करून चालणार नाही, तर तो विषय तुम्हाला जगावा लागेल, त्यात मास्टर व्हावं लागेल. आणि काळजी करू नका, तुम्हालाही मी त्याच हाय लेवलची तयारी करून घेणार आहे. कारण जेव्हा तुमची तयारी डिग्री लेवलची असेल तेव्हाच ही डिप्लोमा लेवलची पोस्ट तुमच्या पायाशी लोळण घेते. पण मित्रांनो, माझ्या या प्रवासातून मला एक धोक्याची घंटा तुम्हाला द्यायची आहे. बऱ्याच मुलांना वाटतं की ही परीक्षा डिप्लोमा लेवलची आहे, त्यामुळे पेपर सोपा असतो. पण हा गैरसमज मनातून काढून टाका. मी जेव्हा परीक्षा दिली तेव्हाच मला हे प्रकर्षाने जाणवलं होतं की प्रश्नांची काठिण्य पातळी जी आहे ही डिप्लोम्याची नसून डिग्री लेवल आणि काही प्रश्नांमध्ये तर चक्क PG लेवलची होती. हे चित्र फक्त तेव्हाच होतं असं नाही, तर नुकत्याच झालेल्या 2023च्या परीक्षेचा पेपर जरी तुम्ही पाहिला तरी तुम्हाला हेच दिसून येईल. आयोगाने आपली लेव्हल आता पूर्णपणे बदलली आहे. ते तुम्हाला सरळसोट प्रश्न विचारत नाही, ते तुमचे कन्सेप्ट चेक करतात. त्यामुळे जर कोणी असा विचार करत असेल की मी फक्त वन लाईन वाचून पास होईल, तर मित्रांनो तुम्ही स्वतःची फसवणूक करत आहात. या परीक्षेला अंडर एस्टिमेट करू नका. स्पर्धा वाढली आहे आणि पेपरची लेवलसुद्धा. म्हणूनच आपल्या बॅचमध्ये आपण तयारी करताना फक्त डिप्लोमा लेवलची नाही तर डिग्री लेवलची आपण तयारी करणार आहोत. कारण जेव्हा आपण वाघाच्या शिकारीची तयारी करतो तेव्हाच कोल्हा सहज मारता येतो. आणि इथेच AgriVisionPlus तुमची मदत करणार आहे. मला माहीत आहे की Agriculture सब्जेक्ट्समध्ये 100+ मार्क्स कसे मिळवायचे, पुस्तकात काय वाचायचं आणि काय सोडायचं हे ज्याला समजलं त्याचा रिझल्ट आलाच म्हणून समजा. म्हणूनच या बॅचमध्ये आपण ॲग्रिकल्चरच्या त्या 120 मार्कावर असा वार करणार आहोत की मेरिट लिस्टमध्ये तुमची जागा फिक्स होईल. मित्रांनो, Syllabus मोठा आहे पण घाबरण्याचं कारण नाही, कारण या परीक्षेचा जो कणा आहे म्हणजेच ॲग्रॉनॉमी, सॉईल सायन्स, हॉर्टिकल्चर आणि बॉटनी, ज्या विषयावर परीक्षेचा 70 ते 80% भार असतो, हे सर्व महत्त्वाचे आणि हाय स्कोरिंग विषय मी स्वतः NarayanNagre तुम्हाला शिकवणार आहे. या विषयावर माझी कमांड काय आहे आणि मी कसं शिकवतो हे तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही. माझा शब्द आहे तुम्हाला, या प्रमुख विषयांचे मार्क मी तुमच्या हातातून जाऊच देणार नाही. पण खरी मेरिटची लढाई कुठे असते तर ती entomology, plant pathology, agriculture engineering यासारख्या टेक्निकल आणि कमी वेटेज असलेल्या विषयांमध्ये. बऱ्याचदा विद्यार्थ्यांचा असा समज असतो की या विषयावर प्रश्न कमी येतात, मग हे विषय ऑप्शनल टाकूया. पण मित्रांनो, ही चूक तुम्हाला महागात पडू शकते. स्पर्धा इतकी तीव्र आहे की सिलेक्शन आणि रिजेक्शनमध्ये फक्त 0.5 किंवा एका मार्काचा फरक असतो आणि तो निर्णायक मार्क हेच तांत्रिक विषय जे आहेत ते आपल्याला मिळवून देत असतात. हे विषय रट्टा मारून समजत नाही, तिथे स्पेशलिस्ट नॉलेज लागतं. म्हणूनच या विषयांसाठी आपण रिस्क न घेता त्या त्या विषयातील मास्टर फॅकल्टीचे स्पेशल लेक्चर जे आहेत ते उपलब्ध करून दिले आहेत, जेणेकरून विषयाचे वेटेज कमी असले तरी तुमची तयारी जी आहे ती 100% असेल. आणि सर्वात महत्त्वाचं, नुसता अभ्यास करून चालत नाही, तर अभ्यासाला योग्य दिशा पण लागते. म्हणूनच Syllabus ॲनालिसिस, एक्झाम पॅटर्न याची जबाबदारी जी आहे ती मी स्वतः घेतली आहे. गेल्या काही वर्षात आयोगाचा बदललेला पॅटर्न आणि EssentialsOfAgriculture लिहिताना आलेला माझा अनुभव याचा वापर करून आपण मायक्रो ॲनालिसिस करणार आहोत. परीक्षेत नक्की काय विचारलं जाऊ शकतं आणि पेपर कसा सोडवायचा याचे थेट मार्गदर्शन माझ्या पर्सनल मेंटरशिपमधून जे आहे ते तुम्हाला मिळणार आहे. थोडक्यात काय, तर आम्ही फक्त शिकवणार नाही, तर तुम्हाला परीक्षेसाठी तयार करणार आहोत. मित्रांनो, स्पर्धा परीक्षा आणि त्यातही आपल्या सरकारी भरतीचं वेळापत्रक पाहता परीक्षा 4 महिन्यात होईल की 1 वर्ष लागेल हे कोणीच सांगू शकत नाही. आणि म्हणूनच आम्ही तुम्हाला लाईव्ह क्लासच्या वेळापत्रकात अडकून न ठेवता संपूर्ण हाय क्वालिटी रेकॉर्डेड कोर्स जे आहेत ते एकाच वेळी देत आहोत. याचा सर्वात मोठा फायदा काय तर फ्रीडम आहे. तुम्हाला शिक्षकांच्या वेळेनुसार धावण्याची गरज नाही. तुम्ही तुमच्या वेळेनुसार आणि तुमच्या गतीने अभ्यास करू शकता. तुम्हाला एखादा विषय 4 दिवसात संपवायचा असेल तर तुम्ही तो बिनधास्त संपवू शकता. लाईव्ह क्लाससारखी तुम्हाला वाट बघत बसण्याची गरज नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोर्स व्हॅलिडिटी. विद्यार्थ्यांच्या मनात भीती असते की सर, जर परीक्षा लांबली तर आमचे पैसे वाया जाणार का? तर अजिबात नाही. ही भीती काढण्यासाठीच आम्ही या बॅचला पूर्ण 2 वर्षाची व्हॅलिडिटी देत आहोत. म्हणजे परीक्षा लवकर झाली तरी उत्तम आणि उशिरा झाली तरी तुमचा अभ्यास आणि आमची साथ दोन्ही 2 वर्षांपर्यंत तुमच्यासोबत कायम असेल. आणि अजून एक गोष्ट आहे का, या 2 वर्षाच्या व्हॅलिडिटीचा फायदा फक्त परीक्षा लांबली तरच होईल असं नाही, तर ही तुमची एक स्मार्ट इन्व्हेस्टमेंट ठरणार आहे. ती कशी तर बघा, हा Syllabus आपण इतक्या सखोल पद्धतीने डिझाईन केलेला आहे की आगामी काळात होणाऱ्या कृषी विद्यापीठ भरतीसाठी हाच अभ्यासक्रम तुम्हाला जसाच्या तसा कामात येईल. जे विद्यार्थी IBPS AFOची तयारी करतात, विशेष करून मेन्स, त्यांच्यासाठी तरी सुवर्ण संधी आहे, कारण AFOचा संपूर्ण Syllabus यात कव्हर होतोय. आणि राहिला प्रश्न AgricultureMPSC मेन्सचा, तर मी खोटं बोलणार नाही, हा कोर्स MPSCसाठी पूर्ण नाही, पण MPSC मेन्ससाठी लागणारा स्ट्रॉंग फाउंडेशन याच बॅचमधून तयार होईल. थोडक्यात काय तर फी एकदाच भरायची आणि तयारी मात्र चारही परीक्षांची करायची. एक तीर अनेक शिकार यालाच म्हणतात. दुसरी गोष्ट म्हणजे कन्सेप्ट क्लिअरिटी. Syllabusमध्ये काही टॉपिक्स असे आहेत, उदाहरणार्थ ॲग्रॉनॉमीमधील काही कन्सेप्ट्स, सॉईल सायन्समधील काही कन्सेप्ट जसं की soil physical properties, mineral nutrition, काही बॉटनिकल कन्सेप्ट जे नुसते पुस्तकातून वाचून समजत नाहीत, तिथे घोकंपट्टी बिलकुलही चालत नाही. अशा किचकट विषयांसाठी तुम्हाला कन्सेप्ट समजावून सांगणारा मेंटर लागतोच. आम्ही हे विषय इतक्या सोप्या भाषेत डिकोड केले आहेत की सायन्स नसलेल्या विद्यार्थ्यालाही ते सहज समजतील. तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट, टू the point notes आणि रिअलिस्टिक मॉक टेस्ट. परीक्षेच्या शेवटच्या दिवसात तुम्ही मोठी मोठी पुस्तक वाचू शकत नाही, तिथे तुम्हाला कामाला येतील त्या आमच्या प्लस नोट्स, ज्या की आपण एक्झाम इसेन्शियल्स नावानं विद्यार्थ्यांना बॅचमध्ये नोट्स प्रोव्हाइड करत आहे. या शॉर्ट, क्रिस्प आणि 100% एक्झाम ओरिएंटेड आहेत. आणि राहिला प्रश्न प्रॅक्टिसचा, तर माझ्या स्वतःच्या देखरेखीखाली आम्ही अशा टेस्ट डिझाईन केल्या आहेत ज्या लेटेस्ट IBPS आणि TCS पॅटर्नवर आधारित आहेत, ज्या सोडवताना तुम्हाला वाटेल की तुम्ही प्रत्यक्ष मुख्य परीक्षाच देत आहात.
तुमचा खरा स्कोअर काय आहे आणि कुठे सुधारणा हवी आहे हे तुम्हाला आरशासारखं स्पष्ट दिसेल. आणि हे सगळं वेळेवर पूर्ण करण्यासाठी मागाशी सांगितल्याप्रमाणे आमची संपूर्ण टीम तुमच्यासोबत आहे. मित्रांनो, TheSelection Batch हा काही फक्त एक कोर्स नाही आहे, ही कृषीसेवक बनण्याची एक परफेक्ट Blue Print आहे. मी आणि माझ्या टीमने यात आमचा अनुभव, कष्ट आणि जिद्द ओतली आहे. आता फक्त गरज आहे तुमच्या मेहनतीची. आम्हाला गर्दी जमवायची नाही आहे, तर रिझल्ट देणारे विद्यार्थी हवेत. म्हणूनच बॅच लॉन्चिंगच्या निमित्तानं आपण पहिल्या 200 विद्यार्थ्यांसाठी फीमध्ये विशेष सवलत ठेवली आहे. ही ऑफर फक्त मर्यादित काळासाठी असेल. म्हणूनच बॅच लॉन्चिंगच्या निमित्ताने आपण पहिल्या 200 विद्यार्थ्यांसाठी फीमध्ये 500 रुपयांची भरघोस सवलत ठेवली आहे. यासाठी ॲपवर पेमेंट करताना +500 हा कुपन कोड वापरा. पण लक्षात ठेवा, ही ऑफर फक्त पहिल्या 200 विद्यार्थ्यांसाठीच आहे. तर वाट कसली बघताय? आपल्या स्वप्नांच्या दिशेने पहिलं पाऊल टाका. खाली डिस्क्रिप्शनमध्ये AgriVisionPlus ॲपची लिंक दिली आहे. आत्ताच ॲप डाउनलोड करा आणि Demo Lectures नक्की बघा. भेटूया थेट बॅचमध्ये. तोपर्यंत स्वप्न पहा आणि ती पूर्ण करण्यासाठी जिद्दीने पेटून उठा. जय हिंद, जय महाराष्ट्र.